नमस्कार, Tech marathi raghu YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. pm kisan योजनेच्या लाभार्थ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. आता नवीन यादी जाहीर करण्यात आलेली आहे. या यादीमध्ये तुमचं नाव आहे किंवा नाही, म्हणून हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पहा. शेतकरी बांधवांनो, pm kisan योजनेचे आतापर्यंत 20 हप्ते मिळाले आहेत. आता 21वा हप्ता शेतकऱ्यांना भेटणार आहे. त्यापूर्वीच PM किसानच्या अधिकृत पोर्टलवरती एक नवीन अपडेट आलेले आहे. या ठिकाणी pm kisan योजनेची यादी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. तर सर्वप्रथम तुम्ही pmkisan.gov.in या अधिकृत वेबसाईटला तुम्हाला भेट द्यायचं आहे. या वेबसाईटवरती गेल्यानंतर तुमच्यासमोर पेज उघडेल तो म्हणजे असा. तर या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे की 20वा जो हप्ता आहे pm kisan योजनेचा 2 ऑगस्ट 2025 रोजी वाराणसी येथून रिलीज करण्यात आलेला आहे. आता शेतकऱ्यांना प्रतीक्षा आहे ती 21व्या हप्त्याची. त्यातच आता 21वा हप्ता नेमकं कोणाला मिळणार, या ठिकाणी स्क्रीनवरती आपण पाहू शकता. फार्मर कॉर्नरमध्ये बेनिफिशरी लिस्ट म्हणून एक नवीन ऑप्शन आलेला आहे. या ठिकाणी नवीन यादी अपलोड करण्यात आलेली आहे. नवीन याद्या या ठिकाणी तुम्ही पाहू शकता. तर याच्यावरती तुम्हाला काय करायचं आहे, बेनिफिशरी लिस्टवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर पेज उघडेल तो म्हणजे असा. या ठिकाणी स्टेट आहे, डिस्ट्रिक्ट आहे, सब डिस्ट्रिक्ट आहे, ब्लॉक आहे आणि विलेज आहे. या ठिकाणी तुम्हाला सर्व रकान्यामध्ये तुमचा जिल्हा, तुमचं गाव, तालुका, तुमचा ब्लॉक कुठला आहे तो निवडायचा आहे. हे सर्व निवडल्यानंतर तुमच्यासमोर साईडला एक गेट रिपोर्ट आहे, याच्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. जसं तुम्ही याच्यावरती क्लिक करचाल तसं तुमच्यासमोर एक नवीन पेज उघडेल, तो म्हणजे तुमच्यासमोर pm kisan योजनेसाठी जे पात्र लाभार्थी आहे त्यांची यादी तुम्हाला या ठिकाणी दाखवली जाईल. मेल फिमेल शेतकऱ्यांची नावं तुम्हाला त्या ठिकाणी दाखवली जाईल. ह्याच शेतकऱ्यांना आता pm kisan योजनेचा 21वा हप्ता मिळणार आहे. तर अशा प्रकारे शेतकऱ्यांसाठी एक अत्यंत महत्त्वाची अपडेट होती. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.